हवा सोडावरची हवा.
आज बघ ना सकाळ सकाळ कृष्णाचं. हॅलो नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. आज आहे रविवार आणि आज आहे सागर स्वीटीचा सोहळा. आता बरेच लोक मला हा प्रश्न करतात की सोहळा म्हणजे काय, तर मलाच माहित नाही. मी घरी जाऊन आईला विचारतो, सोळा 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 म्हणतात. लहानपणापासून माझ्या हेच कानावर की लग्न झाल्यानंतर सोळा वाजता म्हणजे काहीतरी एखादं फंक्शन असतं. तर त्या फंक्शनसाठी आता आम्ही सगळेजण निघालोय.
तुमचं नाही लग्न झालं?
हा झालं की मग.
मग सोळा तुम्हाला माहित नाही वे?
अगं ते पण ते सोळाव्या ऍक्च्युली ती त्या सोळाव्याचं विश्लेषण करून सांगायला ते मला माहित नाही, हे सांगतोय तुला.
होय.
हा तर ते नक्की काय असतं मी नक्कीच घरी गेल्या आईला विचारतो नक्की सोळाव्या काय असतं, कशासाठी केला जातो. तर आज ते सुपारी कुठं ते अंगठी शोधायचं वगैरे, काकण सोडायचं, बराच काय कार्यक्रम आहे. तर चला गावाकडे जाऊ, उशीर झाला आपल्याला बारामतीमध्ये. आणि सगळ्यात महत्वाचं हे बघा इथं काय आहे, तर हे आहे कवट आणि गुळ. मी काल एक चार पाच कवट आणली होती पिकलेली आणि रात्री त्याच्यामध्ये गुळ घालून ठेवला होता फ्रीजला. एवढं भारी लागतंय आयुष्य खरंच. तर आता मी सगळं संघ चालवलं बघा, एकदम थंडगार सगळ्या वाट्यामध्ये खाणार आणि तिथं गेल्या ताईला पण देणार. पूजा पटकन आवर, चल लवकर, चल चल चल. नेहमीचा जो उशीर असतो, सकाळी सहा वाजता निघायचं होतं, आठ वाजले, आठ वाजले तरी तपास नाही. शंभू चल लवकर, गाडीत साऊंड टाक, चल साऊंड टाक, चल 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 चल. मी पप्पाची शूटिंग करते. बुटाची कर, बुटाची. बूट दिसतोय का? बूट दिसतोय का बाबू?
ओमला बोला.
तर आता गाडीच्या डिक्कीमधून ना हे गाडीचे ब्रेक ड्रम वगैरे काढलेले आहेत, नवीन टाकले होते आपण. बरेच वजनाचं दिसतंय कडे, हे विकून टाकायला सांगतो आपल्याला. निघता करता कृष्णाने घेतलाय उद्योग करून हाताला, त्याचा झाला हात फ्रॅक्चर या कोपऱ्यातनं. रडत होता, आपा मागं लागला होता. मी त्याला थोडासा एक सपका लावला, गॅटावर पडला, त्याचा हात झाला फ्रॅक्चरच. हाय चालू आहे दवाखान्यात आता. सगळं राहिलं बाजूला आणि ह्योच लागला आता कुठं ना माग. Life line hospital. घे त्याला बघू, सु सुजलाय का हात
थांब थांब थांब, ये नाही तुला सोडत.
बघू, दुखतोय का? हे इथं हाडवर आल्यासारखं दिसतो की तो इथं हाडवर आल्यासारखं दिसतंय.
आणि संजीवनी गेलतो.
हम्म, मागणं वर आले. ये कृष्ण एक्सरे काढ बघू हात धर.
बघू आपण नुसतं बाळा.
फिरला नाही पण ती थोडासा ही आत गेलता. मान मार इकडे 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 घे मान.
इकडे घे मान.
हम्म.
थांब थांब.
हा असं म्हणजे ह्याच्यावरती नाही. एक्सरे काढला आता, आता हॉस्पिटलला न्यायचंय त्याला. आता कृष्णाच्या हाताला प्लास्टर करायचंय.
धट येते मीच त्याला विचारलं दुखतंय.
दुखतंय का कृष्णा?
येऊ नका म्हणजे त्यालाच बघा म्हणजे.
हम्म हम्म पी बाबू तेवढं औषध पी, दुखायचं नाही ते. तर विषय असा झाला मित्रांनो, गावाकडे जायचं कॅन्सल केलं होतं कृष्णाचा हात मोडल्यामुळं, पण परत त्याला जाऊया म्हटलं. जास्त एवढं काय मेजर नाही, हात टिचलंय त्याचं आणि लवकरच कवर होईल. डॉक्टर म्हणले अजून चार दिवसांनी सूज उतरल्यावरती पक्क प्लास्टर करू, तीन आठवड्यामध्ये कवर होईल. काळजी घ्या फक्त हाताची म्हटले, बाकी नाही काय त्याला जास्त ॲडमिट वगैरे करून घेतलं. मला वाटलं ॲडमिट बिडमिट करावं लागतं काय की, पण नाही काय एवढा विषय. तर आता त्याचा हाताला प्लास्टर केलंय, बांधले हाताला आणि सगळेजण चालले गावाकडे. ही अशी लेकरं आपाच्या मागं लागतात. सकाळी असंच झालंय कृष्णाचं, मागच लागला होता म्हणून रडत होता. चल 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 रडू दे आता, चल चल बस. आता आम्ही जिंतीमध्ये पोचलोय आणि जाता जाता नानांना घेऊन जायचं, म्हणजे ताईंच्या सासऱ्यांना घेऊन जायचं आहे संघ. नाना झोपलं होतं. चला तर फायनली मित्रांनो आलोय बघा सागरच्या घरी. आता सोळावा तर झाला, काय ते पूजा झाली, सत्यनारायण पूजा झाली.
पूजा ते सत्यनारायण पूजा झाली.
साऊंड बिऊंड आणले तर आता उलटाच ठेवला तात्या साऊंड, उलटाच ठेवला, त्याचा डुबार वर खाली मुंडी केलाय. हा
कोणीकडे वर बघ ते.
कृष्ण बसला येतोय. कृष्णा लय हालो हालो कर नको, एका अंगावर झोप. हा एकच पायात ना, एकच नाही. ए दादा पटकीन एक घेऊन पटकीन सगळं पैसे जाते.
नानाला मिनला मग.
की आज काय महाग लागले काय माहित नाही. बावड्या गाडीवरून पडला वाटतंय, वहिनीला आणि दुर्गाला लागले वाटतं, त्याला पण लागले काय की. आम्ही चाललोय अर्जंट मध्ये त्याला बघायला.
गुडघ्यांना लागलंय, गुडघ्यांना.
नाही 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 काय एवढं नाही काय.
पेन किलर दिलंच नाही इंजेक्शन दिलं का?
ते दुखाय दुख
अंगात काय जीव आहे तेव्हा ते ताकद सहन करायची एवढी.
नाही, आता पहिलीच ताकद कमी आहे.
हा, काय भरले काय भरलं.
असतानाच किरकोळ आहे ती. किरकोळ आहे.
गेला का विषय?
उगा आग. काय झालं? काय झालं पिऊ?
दोघा
डोळ्याचं कानावर गेलं ते.
राहतो बघितलं का नाही तू? दोघाला लाग, मम्मीला लागलं.
कृष्ण कुठे ग पूजा हरवलं
कुठं आहे बघा त्या पोराला तुझ्या बी.
तिला खाटवर बसू द्या, तिथं गर्दी करू नका. हा, हवाला बसू द्या वर आणि तिथं गर्दी करू नका.
ते झालत का? काय झालत ना?
हवा सोड जरा, हवा हवा त्याला बस माग सर, बस जरा पुढे. तुझ्या हातात माग सर.
पाणी द्या पोरं त्याला, पाणी द्या प्यायला.
पिऊ दोघा दोघा लाग लाग.
तांबे आहे ना इथं?
हा
फक्त रस्त्या खाली उतरलं, मग अशी अशी झाली दगडात नाही, हिने अंग टाकलं की पोरगी मी धरली,
हा
तिका तिकाला सर.
पोरगी अशी धरली तर वर ही पडली.
काकीला काकीला लागलं. हे कशी करते? आ कुठं लागलं?
गाडी पडली नाही, गाडी रस्त्याला नेऊन लावली.
कुठं
कुठं झालं तसं?
त्या बाळू मामा नाही होते तिथं पोरांना
कोणाला लागलं? कोणाला?
हा, ती मेंढर येणार आहे तिथं.
मला
हा बघ जरा गटकाभर.
आ, ते चार वेळा गाडी उभा केली त्याने बारामती पासून इथवर येऊस तर भिगवणला एकदा मध्ये.
हा. काय की गेलंच होतं काय त्याच्या माघार?
काय
हा, झोप यायची म्हणजे गेलच असतंय की
हवा सोडावरची, हवा हवा सोडावरची हवा.
आज बघ ना सकाळ सकाळ कृष्णाचा
चार पाच वेळा झोप लागली बारामतीत त्या मॅडमच्या घरी झोपलो, तिथनं बळच उठलो, चला चला.
तुम्हाला म्हणलंय का ना त्या गाडीत पेढा ठेवले मी, तुम्ही ऐकताय का माझं?
परत
म्हणले का ना तुम्हाला मी?
धरा
तिथनं उठलो बारामतीत निम्यात अं, हे केलं.
पण त्या गाडीत नाही आला ते. नका काय ना, पण हे तुमच्या मागे इगेन लावलेलं आहे.
पाणी पाणी घ्या.
म्हणले का नाही मी तुम्हाला?
त्याला बी
कोणी लावलं काय आता हे आज एका दिवशी एवढं ते.
बघू इकडं बा, इकडं तोंड कर.
तुला तुला म्हणलं का नाही मी ही घटना घडती मोहर तुम्ही सांभाळून राहा.
तिला पण जास्तच लय लागले का?
हम्म, हे काय ह्याच तर लय झालंय कृष्णाचं.
हा, म्हणलं होतं
कृष्णाचं हाड मोडलंय ना.
ते पण झालं.
का नाही तुम्हाला? पण जपून राहा.
कसं का पण झालंच की ते.
दोन दोन प्रॉब्लेम पाटे पाटे.
हवा सोडा जरा, हवा सोडा, तुम्ही बाजूला सारखा हवा सोडा.
नाही, हे होऊन जाईल दोन चार दिवसात, पण त्याचा महिनाभर होणार नाही.
ते हे हे पुरलं पाणी प्यायला.
पाजलं पाजलं.
केली नाही ग, लागली लेकराला.
हा.
नाही, आता संध्याकाळी काय करायचं, हळद आणि ती गरम करायची आणि लावायची जिथं जिथं जरा ही चट गेलं तिथं.
पाणी गाडीत होत.
गुडघ्याला लागले.
आता आंबी हळद असली तर ती आणून उगळून ती लावायची.
एक अंगा पलीकडून
पाणी प्यायचं?
हम्म, राहू दे आता थोडस मोकळं मोकळं सगळं परत.
ती हवा सोडा जरा तुम्ही थोडी अशी.
पिहू पिहू, कुणाला लागलं बाबू?
नाही, बसू दे, इथंच हवा इकडे इकडे सोडा.
कुठं लागलं पिवड्या?
हा हा बरं.
कुठं लागलं पिहू?
नाही बरं, आता सगळे परत जात नाही गोंगाट होणार त्यापेक्षा
पिवड्या.
सगळेच आपण जातोय मग आतमध्ये.
आपलं. हा हा, ते बाहेर असतात बरं.
सांगितलं पण हटाना.
हं बरं, त्यांना उद्या वार या.
तर ना असं.
हवा द्या तिला उलटी हवा सुटू दे जरा बाजूला हात पडा.
तर आता आम्ही बसलोय जेवण करायला. माझ्या बरोबर आहे कृष्णा. पाच वाजल्या तरी सकाळपासून काय जेवणच केलं नव्हतं. मग आता जेवण करा म्हणलं. काय आहे का काय आणा की काय तरी.
हाय, भरपूर आहे. भरपूर आहे.
वहिनी जेवा की.
जेवायचं बाकी राहिलं इथं, उद्योग वाढत्यात या.
काय उद्योग आता लय मोठा उद्योग झालेला आहे, आता काय करू तर जेवा.
काय झालंय काय माहित.
वहिनी तुम्ही जेवला का?
हो, आत्ता.
का हो?
लास्ट लास्ट जेवले मी. सगळ्यांना वाढून, सगळ्यांना जेवण वाढून जेवले.
काय जेवला? अहो काय जेवला?
भूक लागली म्हणून जेवले. भूक कशासाठी जेवते?
बरं बसा. दादा
दिदे पाणी दे ग पिलूला. चल उठ.
आका जेवले का ग? थोडं
रडू नको आता, काय इतकी नाही लागत.
कुठे दादा? ए दादा जेव की थोडा. हा घे, खा बाबू, लापशी खा. धर. हो, हो, गोड लागते, लय गोड लागते. काय खायचंय? हम्म. ए पोळी द्या आम्हाला.
पोळी पुरी बनवलीच नाहीये, चपाती बनवली, चपाती बनवली.
पुरी चपाती आणि द्या चपाती. हा द्या. जेवली का तू?
तू माग सर.
काय म्हणले तू? व्हिडिओ बघतात का तुम्ही आमचे?
कृष्णा, तू माग सर थोडा.
बघायचे म्हणून आले. बरं बरं ठीक आहे. जेवतोय बाळा मी आता.
थोडस सर बाबा तिकडे. हा हा, बस, जमलो.
हा दाजी सारखं आले का?
जमलं जमलं जमलं.
जमतंय का बसायला?
चल ना बाळा, तिथं मम्मीला जेवायचं.
घ्या बसून. आप्पा आला आहे जेवण करण्यासाठी. पप्पू आला आहे. आप्पा कुठे? आ?
तो आधी सांगितले कोण आले जेवाय.
<laughs>
आपा येणार आहे थोड्या वेळानं आता.
ए बोले चल लवकर, बोले पण आलाय. चल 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 चल. तुझ्याशिवाय का मी आत घासाला हात सुद्धा लावला नाही. बोल्याची वाट बघत होतो मी. शपथ ताट तरी दिसत का माझ्या पुढं बघ.